बीडाच्या तव्यावरील डोसा, उत्तप्पा खूप छान उठतात आणि घावणसुद्धा पटकन उठतात. बाकीच्या तव्यावरती घावण उठायला थोडंसं अडचण होऊ शकतं, पण एकदा बीडाचा तवा तयार झालेला असला तर त्यावरती घावण पटकन उठतं आणि आपण त्याची चव पण खूप छान असते. पण बीडाचा तवा आपण नवीन आणले आणले वापरू शकत नाही, त्यावरती असं खरखरीतपणा असतो, हा खरखरीतपणा पूर्ण जावं लागतो आणि प्लेन व्हावं लागतं. जेवढं ते प्लेन होईल तेवढं आपल्याला उत्तप्पा, घावण वगैरे पटकन निघू शकतात. आता हा नवीन मी तवा आणला आहे आणि ह्या तव्यावरती हे आता हे जे खरखरीतपणा आहे हे जाऊन प्लेन होण्यासाठी काय करावं लागतं ते आपण आता पाहूया. सर्वात प्रथम हा तवा स्वच्छ धुवून घ्यायचा आणि हे असं तारीची जी घासणी मिळते त्याने अशी रगडून घासून घ्यायचं, म्हणजे थोडंसं खरखरीतपणा निघून जायला मदत होते. तवा पूर्ण स्वच्छ पुसून घेऊन त्याला असं भरपूर तेल लावून ठेवायचं, म्हणजे जे त्याची रंध्र उघडी असतात त्यामध्ये तेल जाऊन बसतं आणि आपला तवा तयार व्हायला थोडीशी मदत होऊ शकते. एक रात्रभर मी यामध्ये तेल असं मुरत ठेवलेलं आहे. आता दुसऱ्या दिवशी सकाळी आपण यावरती कांदा भाजायचा आहे. आता गॅसवरती तो तवा तापवायला ठेवायचा, त्यामध्ये थोडंसं आणखीन थोडंसं तेल घालायचं, त्यामध्ये बारीक चिरलेला कांदा घालायचा आणि कांदा पूर्ण काळा होऊपर्यंत त्याला परतून घ्यायचं. सगळ्या बाजूनी फिरवून फिरवून भाजायचं. कांदा असा पूर्ण काळा होऊपर्यंत परतून घ्यायचं आणि कांद्यासहित हे असंच ठेवून द्यायचं. दुसऱ्या दिवशी परत ही कृती परत तशीच करायची. दुसऱ्या दिवशी हा कांदा काढून घ्यायचा, परत तवा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं. धुवून घेतलेला तवा गॅसवर गरम करायचा. तापलेल्या तव्यावरती तेल घालून पसरून घ्यायचं आणि त्यामध्ये परत कांदा घालून कांदा काळं होऊपर्यंत परतून घ्यायचं. हीच कृती सलग पाच ते सहा दिवस करावी लागते. आपला तवा पूर्ण मऊ होऊपर्यंत, म्हणजे हा हे प्लेन होऊपर्यंत आपल्याला हे करावं लागतं. मी परत ही क्रिया चार ते पाच दिवस केलेली आहे. कांदा घालून परतून परत ते भांडं दिवसभर ठेवणार आणि दुसऱ्या दिवशी तवा परत धुवून परत कांदा परतून घेणार. अशी क्रिया चार ते पाच दिवस केल्यानंतर हे बघा, हे असं आता मऊ झालेलं आहे. हे आता भांडं पूर्ण स्वच्छ धुवून घ्यायचं. तवा तयार झाला की नाही हे पाहण्यासाठी तांदळाच्या पिठामध्ये थोडंसं पाणी घालायचं आणि घावणाचं पीठ तयार करून घ्यायचं. आता तवा पूर्ण तापवून घ्यायचा. तवा तापलाय की नाही पाहण्यासाठी एक थेंब टाकून बघायचं. तवा छान तापलाय. आता ह्या स्टेजला आपण तांदळाचं घावणाचं पीठ घालून बघायचं. जर हे पटकन निघालं तर आपला तवा तयार झालाय समजायचं आणि त्याला जाळी छान पडली तर, नाहीतर आणखीन परत हे आपण परत कांदा परतून हे आणखीन दोन तीन दिवस ठेवावं लागेल.
छिद्र पडायला लागलंय म्हणजे थोडा आपला तवा तयार झालेला असेल असं वाटतं. हे बघा, कडा आपोआप निघू लागलाय म्हणजे आपलं तवा तयार झालाय असं वाटतं. हे असं घावण हळूहळू हे विलग करून घ्यायचं आणि दोन ते तीन घावण असं करून घ्यायचं आणि ते फेकून द्यायचं. तर त्यामध्ये याचं खर वगैरे त्यामध्ये आलेला असतो, त्यामुळे ते वापरायचं नाही. असं दोन एका दुसरा दिवस केलं की आपला तवा एकदम छान तयार होतो. हे बघा, विलग होऊ लागलाय म्हणजे आपला तवा हा तयार झालेला आहे. हे बघा, हे काळं आलंय ना, त्यामुळं ते खर वगैरे आलेले असते. असे दोन ते तीन घावण आपण घालून घ्यायचं, परत स्वच्छ धुवायचं आणि मग आपण आपल्या नेहमीच्या घावणासाठी हे वापरू शकतो. हे या पद्धतीचं हे घावण तयार झालेलं आहे. हे काढून घ्यायचं, तवा स्वच्छ पुसून घेऊन परत घावण घालून घ्यायचं. हे दोन ते तीन घावण असं केल्यावर आपला अगदी छान तवा तयार होतो. हे बघा, किती छान छिद्र पडू लागले म्हणजे आपला तवा छान तयार झालाय. आपण हे घावणासाठी वापरू शकतो. आपलं घावण पूर्ण निघू लागलंय म्हणजे आपला तवा छान तयार झालेला आहे. हे या पद्धतीचं असं घावण दोन तीन घालून घ्यायचं, तवा पूर्ण स्वच्छ पुसून परत करायचं. या पद्धतीनं दोन तीन घावण करून घ्यायचे म्हणजे त्यातला खर सगळं निघून जातो आणि तवा खूप छान तयार होतो. त्यानंतर हा तवा पूर्ण थंड होऊ द्यायचा आणि त्यानंतरच हे धुवायला वापरायचं, नाहीतर तडा जायची शक्यता असते. पूर्ण थंड करून स्वच्छ धुवून घ्यायचं आणि पूर्ण कोरडं करायचं. तवा पूर्ण कोरडा झाल्यानंतर त्याला तेलाचा हात लावायचा, सगळ्या बाजूनी तेल लावायचं आणि वरून खालून लावून ठेवायचं म्हणजे त्याला परत गंज चढणार नाही. आणि एका प्लॅस्टिकमध्ये घालून ज्या ठिकाणी आपला हात सहज शक्यतो लागत नाही अशा ठिकाणी हा तवा ठेवून जायचा. आणि जेव्हा आपण परत घावण घालणार असतो तेव्हा हा तवा परत स्वच्छ धुवून घ्यायचा आणि परत तेलाचा हात लावून आपण घावण घालू शकतो. तुम्हाला मी ही सांगितलेल्या तव्याबद्दलची माहिती जर आवडली असेल तर लाईक, शेअर, कमेंट करा आणि अजून तुम्ही Shidori या चॅनेलला सबस्क्राईब केला नसाल तर प्लीज सबस्क्राईब करा. वेळात वेळ काढून तुम्ही ही माझी माहिती ऐकल्याबद्दल धन्यवाद. परत भेटू अशाच साध्या आणि सोप्या रेसिपीसोबत.